नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी RJ Snehal सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करते. आत्ता मी एका ठिकाणी आहे आणि त्याचं नाव आहे इंद्रायणी पाणीपुरीवाले. मित्रांनो, हिवाळा म्हटलं की आपल्याला काय खावंसं वाटतं? हिवाळा म्हटलं की गरम गरम चहा प्यावासा वाटतो. पावसाळा म्हटलं की गरम गरम कांदा भजींचा आस्वाद घ्यावासा वाटतो. पण एक पदार्थ असा आहे पाणीपुरी, जो आपण कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकतो आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेजण पाणीपुरीचे वेडे असतात. तर आत्ता ही इंद्रायणी पाणीपुरीवाल्याचा स्टॉल आहे, तर तो आहे आपलं जे महाराष्ट्रातलं प्रसिद्ध गणपती मंदिर आहे, भैरवनाथ मंदिराच्या समोर. तर सिन्नरमध्ये जर तुम्ही असाल तर आत्ता तुम्ही बघत असाल SCN news, तर उद्या अवश्य या सिन्नरमध्ये आणि पाणीपुरीला नक्कीच ही आस्वाद घेऊन बघा, टेस्ट करून बघा, खूपच सुंदर अशी पाणीपुरी आहे. तर आता मी बाहेर आहे, पण आपण मध्ये जाऊयात. मध्ये सुद्धा कस्टमरची लाईन लागलेली आहे पाणीपुरी खाण्यासाठी आणि नक्की कोणत्या प्रकारची पाणीपुरी इथे बनते, त्यांचं जे डेकोरेशन आहे ते सुद्धा त्यांनी उत्तम बनवलेलं आहे आणि मला असं वाटतं की सिन्नरमध्ये प्रथमच अशी पाणीपुरी मिळते आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही मध्ये या, आपण बघूयात की नक्की पाणीपुरी कशी आहे. सगळ्यात आधी तुम्ही बघा की इथे जे ज्यांना खायची आहे पाणीपुरी, जे प्रेक्षक आपण जे बघताय आणि जे इथे बसलेले आहे पाणीपुरीचा आस्वाद घेण्यासाठी, सो सगळ्यांना हाय. आणि मला सांगा की तुम्ही इंद्रायणी पाणीपुरी इथे खायला आले आहात, सो इथली टेस्ट तुम्हाला कशी वाटते?
एकदम सुंदर वाटते, छान आहे टेस्ट.
वा वा. आणि इथे एवढे पाणीपुरीचे पदार्थ आहेत, तर तुम्ही कोणती पाणीपुरी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडते?
शेवपुरी, पाणीपुरी.
शेवपुरी जास्त आवडते.
हो.
वाव, तर तुम्ही बघू शकता की किती गर्दी इथे आहे आणि सगळ्यांनाच पाणीपुरी खूप आवडते. मी छोटू तुझ्याकडे येईल, तुला कोणती पाणीपुरी खायला आवडते?
गोड.
वाव, <laughs> तर त्याला सगळ्याच प्रकारच्या पाणीपुरी खायला खूप आवडतात. तुम्ही इकडेही बघू शकतात की इकडेही यू आलेले आहेत. तर तुम्हाला कोणती पाणीपुरी सगळ्यात जास्त आवडते?
दहीपुरी एकदम मस्त.
वाव. आणि इंद्रायणी पाणीपुरीची टेस्ट तुम्हाला काय वाटतं की सिन्नरमध्ये कसं आहे पाणीपुरीची टेस्ट?
एकदम मस्त आहे, यांच्यासारखी टेस्ट नाहीच कुठे.
म्हणजे तुम्ही नेहमी इथेच पाणीपुरीचा आस्वाद घ्यायला येतात?
हो, दररोज असतो असं म्हटलं तरी चालेल.
तर तुम्ही बघू शकतात की अजूनही जी गर्दी आहे पाणीपुरी खाण्यासाठी ती वाढते आहे. आणि मला तुम्हाला हे सगळं दाखवायला आवडेल की मला वाटतं की सिन्नरमध्ये प्रथमच हे सगळं छान असं पाणीपुरीचं सेंटर आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही इथे बघू शकता की त्यांनी खास वैशिष्ट्य जी दिली आहेत ती त्यांची वैशिष्ट्य अशी आहे की फिल्टर पाण्याचा वापर करतात. आपण नेहमी असं म्हणतो की पाणीपुरी आपण खातोय पण मग ती चांगली असायला हवी, टेस्टी असायला हवी, स्वच्छ असायला हवी, तर फिल्टर पाण्याचा वापर इथे केला जातो. आणि दुसरं वैशिष्ट्य जे आहे ते वैशिष्ट्य असं आहे की आईस पाणीपुरी इथे मिळते. मला वाटतं सिन्नरमध्ये आईस पाणीपुरी कुठेही मिळत नसेल आणि आईस पाणीपुरीची संकल्पना ही खूपच छान आहे असं मला वाटतं. आणि आईस पाणीपुरी नक्की काय आहे हे आपण त्यांना विचारणारच आहोत. तिसरं वैशिष्ट्य जे आहे, पार्सल सुविधा इथे उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला जर घरी न्यायची असेल पाणीपुरी किंवा कोणाला द्यायची असेल, गिफ्ट करायचं असेल, काहीतरी आस्वाद, काहीतरी छान खाण्याची गोष्ट गिफ्ट द्यायची असेल किंवा एखाद्याला खुश करायचं असेल तर मला वाटतं की पार्सल सुविधा बेस्ट आहे इंद्रायणीची. आणि शेवटचं वैशिष्ट्य जे आहे ते आहे पाणीपुरीचा फॅमिली पॅक. मला असं वाटतं की आपण आईस्क्रीमचा फॅमिली पॅक आपल्याला माहीत आहे, पण बाबा पाणीपुरीचा सुद्धा फॅमिली पॅक मिळतो, हे जरा खूपच भारी वैशिष्ट्य मला वाटतं इंद्रायणी पाणीपुरीचं. आणि तुम्ही इथे बघू शकता की खूप छान त्यांनी सजवलेलं आहे आणि खूप छान म्हणजे चित्र त्यांनी दिलेले आहेत की काय काय आहे, कसं आहे. आणि त्यानंतर त्यांनी काय काय आहे इथे सांगितलेलं आहे. भेळपुरी आहे, शेवपुरी आहे, जिरापुरी आहे, हे सुद्धा मला वाटतं की काहीतरी वेगळं आहे. आणि दहीपुरी आहे, मसालापुरी आहे. म्हणूनच मला असं वाटतं की खाणाऱ्यांची गर्दी ही जरा वाढलेली आहे. तर आता जे मेन आहेत त्यांच्याकडे आपण जाणार आहोत की ते नक्की पाणीपुरी कशी बनवताय आणि ही पाणीपुरी सुरू करण्यामागे काय संकल्पना होती. आणि ही शाखा जी आहे ती शाखा क्रमांक 26 आहे. तर म्हणजे एवढे इंद्रायणीचे सेंटर्स जे आहे ते विविध महाराष्ट्रामध्ये आहे, विविध सेंटर्स आहेत. तर आपण आता त्यांच्याकडे जाऊयात की त्यांचं काय म्हणणं आहे. इंद्रायणी पाणीपुरीचे जे मेन आहेत ते देवीदास कडलग सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात पहिला प्रश्न तर मी हाच विचारेल की एवढी सगळी गर्दी आहे, एवढे सगळे आस्वाद घ्यायला येत आहे पाणीपुरीचा, कसं वाटतंय? How's your feelings?
चांगलं वाटतं.
खूप छान वाटतंय.
हो, छान वाटतं.
आणि तुमच्या हातामध्ये आम्हाला ग्लोव्ज बघायला मिळाले की तुम्ही म्हणजे आपण कधीही पाणीपुरी खायला गेलो तर आपल्याला स्वच्छता ही हवी असते, तर स्वच्छता तुम्ही कशी मेंटेन करता?
आम्ही जे म्हणजे पहिल्यापासून जे पाण्याचा वापर केला जातो, आपण फिल्टर पाण्याचा वापर करतो आणि सर्व हायजेनिक वापरतो. जे मटेरियल जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं वापरतो, जेणेकरून खाल्ल्याने कोणाला त्रास होणार नाही याची पण आपण काळजी घेतो. आणि जे मटेरियल आहे तर ते चांगल्या क्वालिटीचं वापरलं जातं.
आणि सिन्नरमध्ये एवढे सगळे पाणीपुरीचे सेंटर आहेत, पण मग सिन्नरकरांनी इंद्रायणी पाणीपुरीच खायला का यावं, म्हणजे तुमची काय स्पेशालिटी आहे?
आमच्याकडे जी शेवपुरी आहे ती स्पेशल आहे. त्याच्यानंतर चीज शेवपुरी आहे. त्यानंतर पाणी जे वापरतो आपण ते पाणी आपण फ्रँचायसी घेतलेली, म्हणजे याची क्वालिटी ती आपण मेंटेन ठेवलेली, म्हणजे फिक्स क्वालिटी, त्याच्यामध्ये चेंजेस नाही काही असं.
आणि शेवटचा प्रश्न दादा हा विचारेल की आपल्या सिन्नरकरांनी आपल्या इंद्रायणी पाणीपुरी मध्ये यावं, आपल्या या सेंटरला भेट द्यावी किंवा एकदा इथली चव अवश्य घ्यावी, यासाठी तुम्ही सिन्नरकरांना काय सांगाल?
सिन्नरकरांना आम्ही आव्हान करतो की एकदा तरी इथे येऊन तुम्ही आपली जी पाणीपुरीची टेस्ट आहे इंद्रायणी पाणीपुरीची, ती सर्वांनी घ्यावी असं मला वाटतं.
येस, आणि आत्ताच आपण बघितलं की दादांनी खूप छान सांगितलं की फिल्टर वॉटर इथे यूज होतं आणि स्वच्छता म्हणजे हायजेनिक जे आहे ते इथे छान पद्धतीने मेंटेन केलेलं असतं. त्याच्यामुळे सिन्नरकरांना मी सुद्धा आवाहन करेल इंद्रायणी पाणीपुरी सेंटरकडून की एकदा सिन्नरमध्ये आलात की अवश्य एकदा इंद्रायणी पाणीपुरी चाखून बघा. ही चव खरंच खूप छान आहे आणि मला स्वतःलाही ही चव खूप आवडली, कारण रेडिओ जॉकी असल्यामुळे मी बाहेरचं खाणं अवॉइड करते, पण मी नक्कीच इंद्रायणी पाणीपुरी खायला नेहमीच येत जाणार आहे, कारण मला खूप छान टेस्ट वाटली. सो दादांना मी एकदा thank you म्हणेल की एवढी छान पाणीपुरी तुम्ही आमच्या सेवेमध्ये आणली आहे आणि लोकांनाही खूप आवडते. गर्दी आपण बघू शकतो. तर आता मी तुमच्या सर्वांचा निरोप घेते, कारण दादांनाही खूप गिराईक आलेले आहेत आणि यांना पाणीपुरी त्यांना सर्व करायची आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेल की आपलं महाराष्ट्रातलं प्रसिद्ध गणपती मंदिर सिन्नरमध्ये जे आहे, भैरवनाथ मंदिराशेजारी आपलं हे इंद्रायणी पाणीपुरी सेंटर आहे. तेव्हा सिन्नरकरांनो एकदा अवश्य भेट द्या. खरंच खूप छान पाणीपुरी तुमच्या सेवेमध्ये आली आहे आणि जर खूप छान टेस्टी सुंदर अशी पाणीपुरीची चव जर घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त इंद्रायणी पाणीपुरीमध्ये नक्की या. तर आता चीज शेवपुरी इथे आहे आणि आपण सर्वांनाच विचारलं की त्यांना टेस्ट कशी वाटते, सर्वांना टेस्ट खूप आवडली आहे, पण आता मी टेस्ट करणार आहे, बघूयात मला आवडते की नाही.
खूपच छान आहे आणि स्पेशली चीज माझं फेवरेट आहे, त्याच्यामुळे चीज असलेली कोणतीही गोष्ट मला फार आवडते. आणि मला सांगायला खूप आवडेल की यामध्ये कोथिंबीर आहे, जे नेहमी आपल्याला असं वाटतं की प्रत्येक पाणीपुरीमध्ये असतं, नवीन काय आहे, पण याची जी टाकण्याची लिमिट असते ती पण काही लिमिटपर्यंत असते की जास्त कोथिंबीर आपण टाकली ती पाणीपुरी तर आपल्याला कडवट लागते, किंवा जर जास्त कांदा आपण ॲड केला तर कांद्याचीच टेस्ट आपल्याला लागते, किंवा जास्त प्रमाणामध्ये शेवही ॲड केली तर शेवपुरीची टेस्ट जाते असं मला वाटतं. तर हे सगळं जे आहे त्यांनी एकदम प्रमाणामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे खाण्याची मज्जा खूपच वेगळी आहे. तर आता ही संपूर्ण पाणीपुरी मी संपवणार आहे, तोपर्यंत आपण बघूयात की अजून काय काय स्पेशालिटी त्यांची आहे.